राजर्षी छत्रपती शाहू महाराज हे एक महान समाजसुधारक आणि शैक्षणिक क्रांतीचे प्रणेते होते. त्यांच्या काळात भारतात सामाजिक विषमता आणि जातीय भेदभाव मोठ्या प्रमाणात होते. विशेषतः दलित आणि मागासवर्गीय समाजातील लोकांना शिक्षणापासून वंचित ठेवले जात होते. या सामाजिक विषमतेवर मात करण्यासाठी शाहू महाराजांनी शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी केली, ज्यात वसतिगृह चळवळ म्हणजेच हॉस्टेल मूव्हमेंट हा त्यांच्या कार्याचा अत्यंत महत्त्वपूर्ण भाग होता. ब्रिटिश भारताच्या काळात शैक्षणिक सुविधा आणि साधने फक्त उच्चवर्गीय आणि उच्चवर्णीय समाजाच्या लोकांना उपलब्ध होती. शिक्षण घेत असलेल्या दलित, मागासवर्गीय आणि गरीब समाजातील विद्यार्थ्यांना योग्य त्या सोयीसुविधा मिळत नव्हत्या. त्यामुळे हे विद्यार्थी शिकण्यासाठी शहरांमध्ये येऊन राहत असत, पण त्यांना कुठेही राहण्याची योग्य जागा नसल्यामुळे शिक्षण घेणे अधिक कठीण बनत होते. शाहू महाराजांनी या स्थितीवर उपाय म्हणून वसतिगृहांची निर्मिती केली. या वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांना राहण्याची आणि शिकण्याची सोय मोफत किंवा अत्यल्प शुल्कात उपलब्ध करून दिली. त्यांनी शिक्षणात सामाजिक आणि आर्थिक अडथळ्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे सोपे झाले. शाहू महाराजांनी एक हजार नऊशे दोन मध्ये पहिली वसतिगृह चळवळ सुरू केली. त्यांनी दलित आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे यासाठी कोल्हापूरमध्ये विविध वसतिगृहांची स्थापना केली. या वसतिगृहांमध्ये विद्यार्थ्यांना मोफत राहण्याची सोय, अन्न आणि शैक्षणिक साहित्य दिले जात होते. वसतिगृहांनी विद्यार्थ्यांना एकत्र राहून शिकण्याची संधी दिली आणि त्यामुळे समाजातील विविध गटांमधील अंतर कमी झाले. या वसतिगृह चळवळीमुळे अनेक दलित आणि मागासवर्गीय विद्यार्थी उच्च शिक्षण घेण्यास सक्षम झाले. त्यांचे जीवनमान उंचावले आणि शिक्षणामुळे त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळू लागल्या. शाहू महाराजांनी वसतिगृह चळवळीतून समाजातील अडथळे दूर केले आणि समाजातील दुर्लक्षित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला.
वसतिगृह चळवळीमुळे फक्त शिक्षणात सुधारणा झाली नाही, तर समाजात मोठे बदल घडले. वसतिगृहांमुळे विविध जाती आणि धर्मांच्या विद्यार्थ्यांना एकत्र येण्याची संधी मिळाली. यामुळे समाजात बंधुभावाची भावना निर्माण झाली आणि जातीयतेवर आधारित भेदभाव कमी होऊ लागले. शाहू महाराजांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजात समानता आणण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मुलींनाही शिक्षण मिळावे यासाठी विशेष प्रयत्न केले आणि त्यांच्यासाठीही वसतिगृहांची सोय केली. त्यांनी स्त्री शिक्षणाला प्रोत्साहन देऊन महिलांच्या सक्षमीकरणाचे कार्य केले. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची वसतिगृह चळवळ ही सामाजिक आणि शैक्षणिक क्रांतीची सुरुवात होती. त्यांच्या या कार्यामुळे समाजातील अनेक दुर्लक्षित घटकांना शिक्षण मिळाले आणि त्यांचे जीवनमान सुधारले. त्यांनी शैक्षणिक आणि सामाजिक विषमतेला दूर करण्यासाठी केलेले कार्य आजही आदर्श मानले जाते. शाहू महाराजांनी उभारलेल्या वसतिगृह चळवळीने शिक्षणाच्या माध्यमातून समाजात परिवर्तन घडवून आणले आणि त्या परिवर्तनाचा प्रभाव आजही कायम आहे.